नमस्कार सर्वांना. आज आपण आपल्या किचनमध्ये अगदी सोप्या पद्धतीची चिकन ग्रेव्ही बनवणार आहोत. या चिकन ग्रेव्हीसाठी लागणारी आलं लसूण व मिरचीची पेस्ट आपण खलबत्त्यामध्ये बनवणार आहोत. चिकन ग्रेव्ही बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे बनवलेली आलं लसूण पेस्ट, स्वच्छ केलेले 1 किलो चिकन, बारीक चिरलेला कांदा, 1 टोमॅटो, तमालपत्र, दालचिनी, मिरी, लवंग, लाल तिखट व चवीप्रमाणे मीठ, पाव चमचा हळद व मी वापरला आहे कोल्हापुरी स्पेशल मसाला व कोथिंबीर. गॅसची फ्लेम सुरू करून त्यावरती एक कढई ठेवा व त्यामध्ये 2 चमचे तेल घ्या. कढईतले तेल तापले की त्यामध्ये टाका आलं लसूण पेस्ट व चिरलेला कांदा. कांदा सोनेरी होईपर्यंत छानसा परतून घ्या. आता ॲड करा हळद, लाल तिखट, चवीप्रमाणे मीठ व सर्व खडे मसाले. टोमॅटो टाकून छान कढईमध्ये मऊ होईपर्यंत परता. आता आपण ॲड करू 2 चमचे कोल्हापुरी स्पेशल मसाला. सर्व जिन्नस तेल सुटेपर्यंत छान भाजून घेऊयात. आता कढईमध्ये चिकन टाकूयात व सर्व गोष्टी एकत्र करून घेऊयात. कढईचे झाकण लावून चिकन छान शिजवूया. 15 ते 20 मिनिटात आपली चिकन ग्रेव्ही बनलेली आहे. पाण्याचा वापर न करता ही चिकन ग्रेव्ही अतिशय चवदार व छान झालेली आहे. तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला नक्की लाईक, सबस्क्राईब व शेअर करायला विसरू नका. Thank you.